अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सातारा जिल्ह्यातर्फे भार्गव भगवान परशुराम जन्मोत्सव साजरा. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सातारा जिल्ह्याच्या वतीनं समस्त ब्राह्मण समाजाचं आराध्य दैवत भार्गव भगवान परशुराम जन्मोत्सवाचं आयोजन दिनांक 10 मे रोजी करण्यात आलं होतं. सुरुवातीला भगवान परशुरामाची महाआरती करण्यात आली, तसेच चैत्र गौरी हळदी कुंकूचंही आयोजन करण्यात आलं होतं. महासंघाच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. या जन्मोत्सवाला संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच ब्राह्मण समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अक्षय तृतीया तसेच परशुराम जयंतीविषयी दीपाली कुलकर्णी व सुरेश काणे यांनी AVB माझाशी बोलताना ही माहिती दिली.
जय परशुराम. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सातारा जिल्ह्याच्या संपूर्ण टीमतर्फे मी डॉक्टर दीपाली Kulkarni आपल्या सगळ्यांना परशुराम जय परशुराम.
प्रतिनिधी प्रमोद पंचपोरसह AVB Majha Satara.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सातारा जिल्ह्याच्या संपूर्ण टीमतर्फे मी डॉक्टर दीपाली कुलकर्णी आपल्या सगळ्यांना परशुराम जयंतीच्या व अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज साताऱ्यात आपण परशुराम जयंतीनिमित्त महाआरतीचे आयोजन केलेले होते. त्याचप्रमाणे आज आपण सातारा जिल्ह्यातील अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे कार्यालयाचे पण उद्घाटन केले. यानंतर असेच कार्यक्रम वरचेवर आपण करणार आहोत. याचा आपण अक्षय तृतीयेचा पण घेऊन कार्यक्रम वेगवेगळ्या रीतीने करणार आहे. याच्याबद्दल मी थोडंफार बोलणारच आहे, पण आपले अध्यक्षही आता सांगतील की काय अक्षय तृतीया आणि परशुराम जयंतीचं काय महत्व आहे.
जय परशुराम. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आज परशुराम जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे आपल्या अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या कार्यालयाचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं. आज अक्षय तृतीया म्हणजे काय, तर आपण जे काय करू ते अक्षय टिकावं अशा दृष्टीनं आपण हे सर्वांनी हे करायचं आहे. आज परशुरामाची सुद्धा जयंती आहे. ज्या परशुरामाने 21 वेळा क्षत्रियांचा नाश केला आणि त्या क्षत्रियांच्यावरती आपलं राज्य मिळवलं, असे परशुराम यांची आज यांचा जन्मोत्सव आपण सर्वांनी साजरा केला. असंच सर्वांनी एकत्र येऊन आपण सर्वजण सर्व कार्यक्रम एकत्र करूया. जय परशुराम.